आप देख रहे हैं
Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहमदनगर शहराच्या नामांतर प्रस्ताव मंजुरीला समाजवादी पार्टीचा विरोध. नामांतर मुद्द्याला राजकीय हेतू दडला असल्याचा आरोप. ऐतिहासिक अहमदनगर शहराच्या नामांतर प्रस्ताव मंजुरीला समाजवादी पार्टीच्या वतीने विरोध करण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवण्यात आला. अहमदनगर या नावाला विरोध का, याचा जाहीर खुलासा प्रशासनाने करावा, अन्यथा इतिहासप्रेमी आणि समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. 534 वर्षाचा वारसा असलेल्या ऐतिहासिक अहमदनगर शहराचे नामांतर करू नये व प्रशासक असलेल्या आयुक्तांनी नामांतराचा मंजूर केलेला प्रस्ताव त्वरित रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे समाजवादी पार्टीच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष आबिद हुसेन, सलीम सहारा, आसिफ रजा, शब्बीर खान, इक्राम तामटकर, पैलवान अकबर, अल्ताफ लकडावाला, आवेज सय्यद, तन्वीर बागवान, समीर शेख, एजाज सहारा, गनी शेख, अशफाक शेख, तन्वीर शेख, समीर शेख, मुबीन सय्यद, जुबेर शेख, अशफाक शेख आदी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या कार्याचा सर्वांना अभिमान व आदर असून त्यांचे जन्मस्थान असलेल्या चोंडी किंवा जामखेडला त्यांचे नाव देण्यात यावे, परंतु 534 वर्षाचा वारसा असलेल्या ऐतिहासिक अहमदनगर शहराचे नामांतर करू नये. नामांतराचा प्रस्ताव त्वरित रद्द करण्यात यावा.
सबसे पहले अहमदनगर इतिहास प्रेमी और अहमदनगर समाजवादी पार्टी महानगर पालिका आयुक्त जावड़े साहब और जिला प्रशासन का तीव्र निषेध करते हैं. हम मांगनी करते हैं कि ये बेकायदेशीर नाम बदलनी करने का जो साजिश चल रही है उसको फ़ौरन रोका जाए, वरना अहमदनगर इतिहास प्रेमी और समाजवादी पार्टी इसका रास्ते पे उतर कर तीव्र आंदोलन करेंगी. जो हमको कायदे ने, संविधान ने अधिकार दिया, वो हम अलग अलग तरीके के आंदोलन करके, जेल भरो रास्ता रोको करके और वक्त पड़ा तो हम इंशाल्लाह हाईकोर्ट में जाएंगे.